गडचिरोली RK. Shelly brain hall, Armori road इथं विविध मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार जाहीर सत्कार. वाशिम जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार म्हणून ओळखणारे फुलचंद भगत यांचा 30 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता गडचिरोली इथं यंदाचा महाराष्ट्र आयकॉन पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. वाशिम जिल्ह्यात सतत कार्यरत असलेले फुलचंद भगत हे सामाजिक कार्य करत आपला पत्रलेखनेतून नागरिकांना न्याय देण्याचं काम आपल्या परीनं करत असतात. 2024 हा महाराष्ट्रातील सांस्कृतिक आणि कलासेवेतील नाविन्यपूर्ण उपक्रमाबद्दल 2024चा सन्मान निधी महाराष्ट्र पुरस्कार फुलचंद भगत यांना प्रदान केलाय. त्यासाठी कार्यक्रमस्थळी भयम यर्मे, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास, एम्प्लॉयमेंट युनो हर्षल ब्युरो, चंद्रपूर आणि महेंद्र चव्हाण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, नंदुरबार, लावणी समृद्धी शिल्पा शाहीर, डॉक्टर सोनाली खत्री, गोकुळ कुली मॉडेल आणि अभिनेत्री मनीषा मडावी कोतवाल यांच्यासह इतर मान्यवरांनी फुलचंद भगत यांचा गडचिरोली या ठिकाणी सत्कार करण्यात आला. Dhumakul Maharashtra News नेटवर्क प्रतिनिधी किशन काळे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.